नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आजचा जो विषय मला तुमच्यासमोर ठेवायचा आहे, आंतरराष्ट्रीय Congress, इंटरनॅशनल Congress असं काहीतरी ती संघटना आहे, त्याचे जे अध्यक्ष आहेत म्हणजे भारतीय Congress आणि आंतरराष्ट्रीय Congress, सॅम पिट्रोदा, राहुल गांधी यांचे ते तथाकथित सल्लागार आहेत किंवा कोण आहेत काय आहेत त्यांना माहिती नाही, पण त्यांचे सल्ले किंवा वक्तव्य असे असतात की वारंवार Congress त्याच्यावरून गार होती. हुआ तो हुआ म्हणणारे हेच ते सॅम पित्रोदा आहेत. किंवा भारतीयांमध्ये अरबसारखे कसे दिसतात किंवा चिन्यांसारखे कसे दिसतात असे जे वक्तव्य ज्यांनी केले होते दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम भारतातल्या लोकांच्या बाबतीतले, ते सॅम पित्रोदा आहेत. आणि हे सगळं कमी पडलं म्हणून की काय त्यांनी आता चीन हा आपला कसा मित्र आहे, शत्रू नाही, शेजारी देश आहे, आणि हे जे सगळं तुणतुणं लावलेलं आहे चीनच्या बाबतीतलं, आणि नेमकं हे तेव्हाच लावलेलं आहे की जेव्हा की मोदींची अमेरिका यात्रा अतिशय यशस्वी झालेली आहे, ती करून मोदी भारतामध्ये परत आलेले आहेत. एक अतिशय चांगलं असं वातावरण उद्योग जगतामध्ये पसरलेलं आहे. याचे आम्ही स्वतः Video केले, इतरांनी Video केले, सगळीकडे ते उपलब्ध आहेत, तुम्ही जरूर बघा. आणि नेमका त्या पार्श्वभूमीवरती भर संसदेमध्ये राहुल गांधी चीनच्या तुलनेमध्ये आपली प्रगती कशी कमी आहे आणि आपण किती मागे आहेत हेच आवर्जून सांगतात. आणि त्याची री ओढत आता हे सॅम पित्रोदा भारताचं चीन कसा मित्र आहे आणि बाकीचं काय सगळं तुणतुणं लावतं. तुम्ही ह्याच्यातलं एक ही सगळी लिंक लक्षात घ्या. आणि आता अमेरिकेच्या मध्ये नवीन आलेल्या सरकारने आधीच्या सरकारची करोडो रुपयाची जी मदत आहे, पैसे भारतात येणे जे येऊ शकत होते, जे भारतासाठी राखून ठेवलेले होते, भारतामध्ये लोकशाही मतदानाचा टक्का कसा वाढावा या गोंडस नावाखाली म्हणून जॉर्ज सोरोस आणि जो बायडन प्रशासन यांनी ज्या पद्धतीनं भारतातला सगळा मोदी विरोधी जो गट आहे, हे Congress, डावे, लिब्रांडू ह्यांना फंडिंग करण्याच्या योजना कशा होत्या आणि त्याचे सगळे आता आकडे समोर येत चाललेले आहेत. म्हणजे तुम्ही सातत्याने एक लक्षात घ्या, दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या नंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेस बरोबर चौकीदार चोर है राफेलचा मुद्दा राहुल गांधींनी उपस्थित केलेला होता. दोन हजार चोवीसला अदानीच्या नावानं तुणतुणं लावलेलं होतं. हिंडनबर्गचा रिपोर्ट आला होता आणि बरोबर अदानीचे शेअर पाडण्याचं जे कारस्थान आणि त्या निमित्तानं करोडो भारतीय शेअर बाजारामधले त्यांनी गुंतवले होते, तो पैसा कसा वाया गेला होता, हे सगळी गोष्ट तुम्ही लक्षात घ्या.
ही जी इकोसिस्टीम, हे जे फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श वारंवार काम करतो आहे, त्याच कडीतला पुढचा भाग म्हणजे हे सॅम पित्रोदा यांचं चीनच्या संदर्भातलं वक्तव्य आहे. आणि हे इतके बदमाश आहेत तुम्हाला मी सांगतो. दोन हजार वीसला म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये गलवान खोऱ्यामध्ये जे चीनने आक्रमण केलं होतं, चीनी सैनिक घुसले होते आणि घुसले होते म्हणजे मग सीमा त्यांनी तोडली आणि त्यांचं अतिक्रमण केलं. वास्तविक पाहता दोन्हीच्या सीमा आणि मध्ये बफर झोन आहे. ह्यांचंच पाप आहे ते नेहरूंच्या काळातलं, जेव्हा चीनने आपली एवढी मोठी भूमी व्यापून टाकली, त्याच्यानंतरचं जे म्हणजे शांत काय म्हणता येईल त्याला जैसे थे करार झाला, त्याच्यामध्ये दोघांच्याही सीमा आणि मध्ये बफर झोन ठेवण्यात आलेला होता. ह्या बफर झोनमध्ये हे चीनी सैनिक जेव्हा आले त्याच्यानंतर आपल्या सैनिकांनी हल्ला केला, जे सगळा विनाशस्त्र असा तो सगळा प्रदेश आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला शस्त्र घेऊन येता येणार नाही, फक्त पेट्रोलिंग म्हणजे पाहणी करताना येता येईल, तिथेही ते लोखंडी स्तंभ आणि त्याला लोखंडी खिळे असलेले जे हत्यारं वापरून त्याच्यातून हल्ला करून त्यांचे जवळपास शंभरच्या जवळपास सैनिक मारलेले, जेव्हा की आपले वीस मारले गेले होते. ती हातघाईची लढाई ज्या प्रदेशात झाली बफर झोनमध्ये, आणि हे बदमाश इतकी विकृत मानसिकता आहे यांची, आपले वीस सैनिक शहीद झाले, आपण अतिशय कडक असा प्रतिवाद केल्याच्या नंतर आणि आपण त्या सीमा प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात संरचनांची निर्मिती गेल्या दहा वर्षात केल्याच्या नंतर, जेव्हा की हे बदमाश Congress वाले देशद्रोही यांच्याच काळात ए के अँटनी संरक्षण मंत्री असताना दोन हजार तेरामध्ये संसदेत अधिकृतरित्या त्यांचं वक्तव्य आहे, भारत सीमा या प्रांतामध्ये कुठल्याही पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर संरचनांची कामं करायची नाहीत, असं अधिकृत धोरण होतं भारताचं. नेहरूंचं तर ते वाक्य होतं की जिथे गवताचं पातही उगवत नाही तो प्रदेश चीनने घेतला तर काय वाईट होतं, काय चुकलं, म्हणजे काय त्याच्यामध्ये गैर काय आहेत. मग ते आत्र्यांचा अग्रलेख आहे ना, तुमच्या डोक्यावरती सुद्धा एकही केस उगवत नाही तर ते डोकं पण देऊन टाकायचं का दुसरीकडे बिनकामाचं असलेलं. हे बदमाश आज जेव्हा सॅम पित्रोदा चीनच्या बाबतीमध्ये असं वक्तव्य करतात, राहुल गांधी संसदेमध्ये चीनचं फालतू कौतुक करतात आणि अजूनही हे सगळे त्यांचे प्रवक्ते जेव्हा राष्ट्रीय चॅनलवरती चर्चेसाठी येतात आणि गलवान खोऱ्यामध्ये ज्या अर्थी आपले वीस लोक मेले त्या अर्थी चीन घुसला होता आणि तुम्ही घुसला नाही कसं कबूल करता? अरे तुमच्याच काळात घुसलेला आहे चीन, तुमच्या काळात चीन घुसलेला आहे आणि त्याला आपण पूर्णपणे त्या सीमेमध्ये अडकून ठेवलेलं आहे. पुढं बफर झोनमध्ये पण आपण येऊ देत नाही, तर त्या ठिकाणी जर ते आले घुसले आणि त्यांचे आपण शंभरच्या जवळपास सैनिक मारले, हे सगळं स्पष्ट असताना निर्लज्जपणे तुम्ही असं विचारता की वीस आपले जवान शहीद झाले, त्याचा अर्थ असा होतो की चीन घुसलाच आहे म्हणून.
संसदेमध्ये तुम्ही असा प्रश्न विचारता जेव्हा की राहुल गांधीचा फोटो आहे चीनी कम्युनिस्ट पक्षाबरोबर करार करतानाचा, राहुल गांधी तेव्हा कुठल्याही अधिकृत अशा सरकारी पदावरती नाहीत आणि ते बसलेले तेव्हा त्या टेबलावरती आणि तो जो फोटो आहे ना, आज तागायत दोन हजार आठची गोष्ट आहे, आज तागायत Congress ने याचा खुलासा केलेला नाही की करार कुठला केलेला आहे. आणि हे सगळे बदमाश या चर्चेमध्ये आता फोटो काय दाखवतात, शी जिनपिंग जेव्हा भारतात आले होते तेव्हा महाबलीपुरमला ते कसे झोक्यावरती बसले, मोदी कसे बाजूला उभे आहेत. अरे ते अधिकृत दौरा होता, किंवा आपले जे संसदीय मंडळ शिष्टमंडळ तिकडे गेले ते हे सगळे अधिकृत दौरे, त्याच्यामध्ये Congress वाले सुद्धा होते. हे बदमाश यांची बुद्धी एवढी विकृत झालेली आहे की एक देश दुसऱ्या देशाबरोबर अधिकृतरित्या बोलणी करतो, करार करतो, आपलं शिष्टमंडळ त्यांच्याकडे आणि त्यांचं शिष्टमंडळ आपल्याकडे येतं, याच्यामध्ये लपवा छपवी काहीही नाही. तुम्ही लपवा छपवी केलेली आहे. तुम्ही दोन हजार आठ ला केलेला काय करार आहे ते आज तागायत सांगायला तुम्ही तयार नाही. राहुल गांधी लपून छपून चीनी राजदूताला भेटतात आणि त्यांची भेट झाल्याचं नाकारतात. जेव्हा प्रत्यक्ष फोटो समोर येतो तेव्हा जगमारत कबूल करावं लागतं आणि तेही यांनी कबूल केलं नाही. चीनी दूतावासाकडून ह्याचा खुलासा आला की हो, राहुल गांधी आमच्या ह्या राजदूताला भेटलेले होते म्हणून. आज जेव्हा सॅम पित्रोदा अशा पद्धतीनं, म्हणजे भारत जेव्हा अमेरिकेबरोबरचे आपले संबंध दृढ करतोय, व्यापारी संबंध वाढतायत, व्यापार वाढतोय त्या ठिकाणी, तिथे जे भारतीय आहेत त्यांचं तिथला जो तिथल्या संपत्ती निर्माण मधला वाटा आहे तो मोठा होत चाललेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता मोदींचा दौरा आटपल्याच्या तुम्ही असं घाणेरडं वक्तव्य करता. भारतानं सातत्यानं, बरं केवळ हे Congress म्हणजे हे भाजपनी केलं असं नाही, म्हणून मी मागच्या Video सांगितलं ते उदाहरण परत सांगतो. दोन हजार आठ ला अणुकराराच्या मुद्द्यावरती यांचेच पंतप्रधान असलेले मनमोहन सिंग यांनी ठामठोक भूमिका घेतली, तेव्हा त्यांच्या सरकारचा पाठिंबा काढण्याचं कृत्य याच डाव्यांनी केलेलं होतं. ते ते सरकार कोसळलं नाही आणि नंतरच्या निवडणुकीमध्ये त्यांचा सफाच्या सफाया करून सर्वसामान्य भारतीयांनी दाखवून दिलं की अमेरिका किंवा कुठल्याही महासत्तेच्या बरोबर आपण जेव्हा अशा पद्धतीचे करार करतो तेव्हा आम्ही त्या सरकारच्या पाठीशी आहोत. आज मोदी ज्या पद्धतीने ट्रम्प बरोबर बोलणी करत आहेत आणि त्याच्यानंतर जे करार होत आहेत, जो व्यापार अजून त्याची व्याप्ती वाढत चालली, ह्या सगळ्याला सर्वसामान्य भारतीयाचा पाठिंबा, हे मी जुनं उदाहरण देऊन सांगतो. Congress चं सरकार होतं तेव्हा राहुल गांधी तेव्हा काय झोपा काढत होते, जेव्हा की अमेरिकेच्या बरोबर करायचा अणुकराराचा जो मुद्दा होता ज्याच्यावरून डाव्यांनी पाठिंबा काढून घेतला, त्याच डाव्याच्या कथ्या कह्यामध्ये येऊन तुम्ही आज चीनचं कौतुक करायला तर अमेरिकेला शिव्या घालायला लागलात.
त्या डाव्यांचं त्यांचं त्यांच्या देशावरती प्रेम आहे असं त्यांना जे टोला मारलं ना आनंद रंगनाथांसारख्या स्वतंत्रतावादी विचारवाल्यांनी, तर त्यांचा देश म्हणजे चीन असल्यामुळे त्यांचं त्यांच्या देशावर प्रेम हे स्वाभाविक गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्यांचे जे प्रवक्ते येऊन बदमाशपणा जसं करतात, बौद्धिक भ्रम तयार करतात, कसं ठरून ठरून दुसरी दुसरीकडे नेतात सगळी चर्चा, स्वाभाविक आहे, कारण त्यांना चीनचं हित बघायचं आहे. आज सॅम पित्रोदाचं समर्थन करणारी सगळी मंडळी या मानसिकतेमधली आहे. त्याच्यावरची ही वसंतवाणी. पित्रोदा बोलला लाडका हा चीन, मित्र तो प्राचीन आपलाची, कशामुळे त्याला शत्रुगा मानावे, आपले म्हणावे प्रेमभावे. काँग्रेसी विचार मेड इन चायना, शोधती बहाना कौतुकाचा, अमेरिकेसंगे होताच करार, पेटला अंगार मोदी द्वेषी. चीनशी करार भेटीसाठी गुप्त, भेटीगाठी गुप्त, चीनशी करार भेटीगाठी गुप्त, काँग्रेसींचा सुप्त अजेंडा तो. चीनी मातीचे हे काँग्रेसी खेळणे, त्याचे बरळणे देशद्रोही. चीनच्या घशात घालूनिया भूमी, आता टीका नामी कांत म्हणे, आता टीका नामी कांत म्हणे. ह्यांच्याच काळात चीनच्या घशामध्ये एवढी मोठी जमीन गेलेली आहे, ह्यांच्याच काळामध्ये त्या भागामध्ये संरचनांची कामं करायची नाही असं ठरवण्यात आलेलं होतं. यांच्याच काळामध्ये चीनच्या बाबतीमध्ये बोटचेप धोरण घेतलं गेलेलं होतं. आणि आता जेव्हा की चीनच्या बाबतीमध्ये ठामठूक भूमिका आपलं सरकार घेते तेव्हाच नेमकं हे चीनचं कौतुक करायला निघालेले आहे. अमेरिकेशी करार करून आल्याच्या नंतर बरोबर त्याच वेळी सॅम पित्रोदाचं आलेलं हे वक्तव्य हे सहज घडलेलं नाही. याच वेळी संसदेमध्ये राहुल गांधींनी चीनच्या कौतुकाचं तुणतुणं वाजवणं हे सहज घडलेलं नाही. याच वेळेस जेव्हा की तुम्ही आदा म्हणजे ज्या सोलार कंपन्या, ज्या सोलर पॅनलच्या बाबतीमध्ये चीनचं वर्चस्व होतं आणि ते वर्चस्व कमी करण्यासाठी अदानीसारखा उद्योग समूह जेव्हा पुढे येतो, बरोबर तुम्ही त्याच्यावरती हल्ला करता. हे कुणाच्या सांगण्यावरून झालेले, कुणाच्या फंडिंगवरून झालेलं आणि जॉर्ज सोरोसचं जे फंडिंग भारतामध्ये आलेलं आहे या सगळ्या लिब्रांडूंकडे, यांच्या संस्थांकडे, ते सगळं सगळं आता समोर येत चाललेलं आहे. सॅम पित्रोदांचं हे वक्तव्य हे सहज झालेलं नाही. हे त्या सगळ्या, मी परत परत सांगतो, आंतरराष्ट्रीय कट नावाचं तुणतुणं ह्या लिब्रांडूंच्या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत ना, त्यांचं नाव मी आता घेत नाही, जे वाजवत होते ना हे बदमाश सगळे त्याच स्वतःच त्याच आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे की हा कट भारत विरोधी आहे, लोकशाही विरोधी आहे, सनातन विरोधी आहे. मोदी शहा अमित मोदी अमित शहा संघ भाजपच्या तर विरोधी आहेच आहे, पण तो भारत विरोधी आहे आणि लोकशाही विरोधी आहे हे लक्षात घ्या. इथेच थांबूया. धन्यवाद.